शेवटनं काय काय नानांची जी कला दिली तीच आपण कला वापरली.
मित्रांनो, चालू सीझन मध्ये आता चालू सीझन मध्ये मुश्रीफ ड्रायव्हर एक नानाचा शिष्य म्हणून अगदी नानाच्या हाताहात मारला तिनं. आज गट अं, सर्जाचा त्यां- त्यांनीच बसलेला, आज सेमी पण तेच बसलेले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्यासारख्या गरीब अं, माणसाच्या म्हणजे बैलाच्या गाडीवर बसणं म्हणजे हे महत्वाची गोष्ट आहे बघा. ही तर युगो नाही, कसं मोठं ड्रायव्हर असलं की अं, आपल्याला विचारायला लागतात तीन बाऱ्या, हाना की आमची गाडी हाना की. मुश्रीफ ड्रायव्हर आमची पण गाडी हाणतात, पण आज सगळ्या टॉपच्या गाड्या हाणल्या त्यांनी. ड्रायव्हर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव मुश्रीफ झारे.
कसा नाद लागला ड्रायव्हर तुम्हाला?
नाद काय गावात बैल होती पहिले, त्यांना नाद लागला.
हा, तुमचा मेन बिझनेस म्हणजे तुम्ही मला वाटतं मेन बिझनेस काय?
मेन बिझनेस काय शेती.
शेतीच पहिलं. तर अं, बघा मित्रांनो, मुश्रीफ ड्रायव्हर म्हणजे जेणेकरून मला म्हणजे ती जास्त कमी बोलतात, पण कसं आहे माणूस सच्चा एक प्रकारे सर्वसामान्य कुणाच्या पण गाडी बस म्हणलं की बसणार असा ड्रायव्हर आहे. आज अं, सर्जाच्या घाटाला कसं स्पीड लागलेलं काय?
गाडीला चांगलं स्पीड लागलं, चांगलं स्पीड लागलं.
हा? आणि सेमीला पण आज योग कसा आला हाणायचा?
सिमेल डबल स्पीड लागलं.
ना नसताना हा एक अं, सर्जा भीतो असं मला वाटतं तुम्हाला.
एक नाना म्हणले हा ना आज मग काय हाणली गाडी. हो बैल बी तुझ्या.
हा पहिल्यापासून भीतोय सर्जाच्या पण ह्या नादात पहिल्यांदा कुठं कधी बसला गाडी तुम्ही?
हो बैल बी पहिल्यापासून. ह्या नादात अं, फेऱ्याला बसायचो.
हा, फेऱ्याला पहिल्यांदा बसला.
हा, बुधातला एक बैल आमच्या गावातला पळतो मल्हार आणि सरदार ग- बैल पळायला, त्या दोघांच्या गाडीवर बसून मग झालो ड्रायव्हर.
हा हा, पहिल्यांदा त्या गा- दोघांच्या बसलो. नंतर अं, मोठा योग कुठं आला की बाबा आटी तटीत हाणायचा योग कधी आला तुम्हाला?
बकुमला.
बुकुमला कोणाची गाडी आणली?
सर्जाची आणि तो वादळ म्हणून.
सर्जानी वादळ. सर्जा घेऊ वादळ.
हम्म. हा यो सर्जा
मग ती कसं म्हणजे नानाच म्हणलं बस का?
नानाच म्हणलं बस.
हम्म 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 सर्जा हा, कारण सर सर्जा अं, तुम्हाला भीतो म्हणजे हाळी जरी टाकली तरी ती पुढं आपलं
नऊ नंबर तासा होती, बैल बाहेर नव्हता, सर्जा बाहेर नव्हता, तिथं फर्स्ट टाइम हाणला. बैल आत्ता बी जवळ गेलं धरून नाही देणार.
नाही जाणार, भीत का लय?
बैल बैल माझ्या तर असं पळून गाठणार.
हा, म्हणजे बघा मित्रांनो, आणि काय हो ह्या आतापर्यंत कुठल्या गोट्या गा- गाड्या मोठ्या आणल्या तुम्ही?
हा सगळे हाणली. घरणिकेचा राजा हाणला, द्वारले हाणला, द्वारलीचा हरण्या, मथुर हाणला, सुंदर हाणला, सगळी बैल सोडली.
हा हा बर बरं, आता अं, राजाची गाडी कशी हाणाचा योग आला काय?
राजाची गाडी पहिल्यांदा त्या वांगीत हाणलेली आदतला, तिथे एक नंबर केला,
हम्म हम्म बघा पहिल्यांदा गाडी बसलं, पहिल्यांदा एक नंबर केला. मला वाटतं दुसऱ्यांदा पण गाडी बसला, दुसऱ्यांदा पण एक नंबर केला. बरं, तिसऱ्यांदा गाडी बसल्यावर दोन नंबर झाला.
एक नंबर केला, दोन नंबर झाला.
आ, किती वेळा ब- ब- हाणला गाडी?
घरणी गाडी आता मला वाटतंय दहा पंधरा वेळा झाली.
पण ज्या ज्या वेळेस बसले त्या दिवस अं, गुलाल नाही सोडला.
गुलाम सोडा. आज थोडा थोडा प्रॉब्लेम झाला खाली, गाडी मीच आणली, सुट्टीला तर बैल जरा घसारला, ते थोडासा मार खाल्ला गाडीनं.
हम्म आज तुम्ही आणली होय? हम्म हम्म बर, सर्जाच म्हणजे असा मथुर आणला त्यावेळेस काय सिच्युएशन?
मग तर काय डावीनं हाणला तवा, बाहेरनं गाडी लागलेली नऊ नंबर दहा नंबर तासावर ना हाणला.
हा हा हा
मग नानाचा फोन, नाना आजारी होतं, नाना म्हणले गाडी हाणायला लागते, म्हणलं हाणतो.
हा हा बरं, आटी तटीला तुम्ही वेगळंच एक गाडी उचलून, म्हणजे तुमच्या अंगात एवढी ताकद नाही बल उचलायची, पण उचलून लावल्यासारखं लावते.
हा
काल आता माझी गाडी मित्रांनो एकदम मला वाटत होतं की बाबा पुन्हा आता गाडी लागत नाही, पण काय शेवटनं काय चमत्कार केला.
शेवटनं काय काय नानांनी जी कला दिली तीच आपण कला वापरली.
बरं चाल,
नानाची कलाला नाही कोण सर.
नानाबद्दल काय सांगचाल? मला वाटतं नानाकडे तुम्ही ड्रायव्हर ह्या क्षेत्राकडे आलाय, नानामुळे आलाय, काय सांगता नानाविषयी?
हो नाना, नाना काय गुरु माणूसच आहे.
हा, नाना म्हणजे असं प्राधान्य देतं बघा. आज हिंद केसरी अड्डा, आज हिंद केसरी अड्ड्यात सुद्धा तुम्हाला हाणायला लावलेलं गाडी.
गाडी मी सकाळी आलो दुसऱ्या गाडीत आणि गाडी मागून आली, कारण ती कलेडोनचा अजय शेटे ना त्यांची गाडी होती.
हा हा हम्म
तो व्हाईट गोल्ड पक्ष आणि त्यांचा तो हरण्या, त्या गाडीने गट पास केला.
हा
ती गाडी आठव्यात होती आणि ती गाडी नवव्यात होती.
बर.
पोचस्तोवर ती गट सुटला.
मुश्रीफ ड्रायव्हर म्हणजे काय काय लोक, अनेक ड्रायव्हर मी बघितली ती पुढे आल्यानंतर भीती ती, पण गाडी माणूस सोडत नाही कधी, किती पण गाडी पुढे जाऊ द्या, सोडली नाही गाडी आजपर्यंत. काय विषय आहे?
काय बैल आहे ती, बैलाला दुखापत होईल असं मग आपण नाही सोडत. लय अडचण आली तरच मग उडी टाकणार.
नाही कधीच नाही सोडत. जर वाटतंय आपल्याला बाबा इथं आता आपला पण जीव धोक्यात जाईल किंवा बैलाचं जर आता दिसतंय पुढे काय अडचणच आहे तर उडी फेकणार.
हा उडी टाकणार.
काय आजच्या सर्जाच्या स्पीड विषयी काय सांगताल?
सर्जाला स्पीड जास्त आहे.
हम्म आज की आता मला वाटतं तास निघाल नसेल, पण किती नंबर तास?
हो नाही
मग आज काय कसं आता अकरा नंबर फाटी
काय बैल डावीन हाणणार सर्जा.
आहे सर्जा डावीनं, पण सर्जा पब्लिकला पण पोहतो तुम्ही असल्यावर असं.
हम्म. हो सर्जा बैल पळतो.
बर मित्रांनो बघा, बरीच लोक जमली ती. मुश्रीफ ड्रायव्हरची पहिली मुलाखत आहे आणि नानांची पण पहिली मुलाखत मीच घेतली होती. आज मुश्रीफची मुलाखत घ्यायचा मला योग आला. खरंच ड्रायव्हर क्षेत्रातला एक आपण म्हणतो ना अंधारातला हिरा, शंभर टक्के चमकणार तर चमकणार. नाना एवढंच ते नाना, मला वाटतं नानापेक्षा जास्त नाव करावं. नानाचा पण नानाचं पण म्हणणं आहे की माझ्यापेक्षा तो जास्त नाव कर. काय नाना म्हणतोय माझ्यापेक्षा नाव जास्त कर.
काय नाव होणार, नानामुळेच नाव होणार.
हा, कुठेतरी असं वाटतं का की बाबा हे मोठ्या मोठ्या गाड्या हाणायचा योग नानामुळे आला?
हो नानामुळेच वेग आला.
काय नानाविषयी दोन शब्द सांगा आता.
नाना काय दररोज फोन असतो, सकाळ संध्याकाळ कायम गोट्यावरच असतो.
हा बर, बघा विठ्ठल नानाचा चेला आहे मित्रांनो. आपण सविस्तर मुलाखत घेऊ. आज जवळजवळ शंभर माणसं मुश्रीफ ड्रायव्हरच्या समोर बघते ती, त्यामुळं बोलता येणार त्यांना. बोलताय का जरा?
काय सांगचाल? इकडे बघा, अं, सरजा फॅन आहेत सगळे किंवा नाना फॅन आहेत, काय सांगचाल नानाविषयी?
मी मुंबई असू द्या, गाव असू द्या, सर्जा आणि या मुश्रीफ आणि ड्रायव्हर बोल यांच्याबद्दल बोलण्याबद्दल इतकं आहे की ही एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेली माणसं आहे ती.
हा. हम्म.
आणि ह्या लोकांना आज ही लोक सहकार्य करते का तर ही ह्यांच्या मनात कधी काय नसते.
हम्म.
बैलाबद्दल असू द्या किंवा कुठल्या एखाद्या मालकाबद्दल असू द्या, ही यांचं जिथं जाईल तिथं मन लावून तन मन धनानं ही माणसं बैल पळवते.
हम्म.
म्हणून आज त्यांना त्यांनी आज ही गाडी पळवली ना, असं कधीच घडणार नाही.
हम्म.
असे एकदम आज बोलण्या न बोलण्याची गोष्ट त्यांनी आज करून दाखवली.
शिन. हम्म. नाही, मुश्रीफ ड्रायव्हर मित्रांनो नानाचा वारसा चालवणारा माणूस आहे. आणि काय हो सांगचाल तुम्ही? अं, भरपूर माणसं जमली ती, आणि नानाविषयी काय सांगचाल बरं?
अहो नाना बिशाल तर सांगायची गोष्ट, आज ती हिंद केसरी ड्रायव्हर नो हिंद केसरी जायचं.
हा, हिंदकेसरी ड्रायव्हर आहेतच, पण
हा हा आणि ह्याच्यापेक्षा मग अजून ह्याच्यापेक्षा
एवढं मोठं मन आहे नानाचं. बघा, आज हिंदकेसरी अड्ड्यात म- म्हणजे एक शिष्याला चालवायला लावली गाडी, चला.
अहो मन मोठं करून देणं म्हणजे ही बी गोष्ट ह्याची गोष्ट आहे हा. आणि त्यांनी बी त्या मनानं य- त्या ह्यानं जोमानं त्यांनी दा- दाखवून दिलं की मी मी पण एक गुरु शिष्याचं आज नातं त्यांनी ज- बजावून दावलं.
बरं, ओके मित्रांनो, धन्यवाद.